हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.
आमचं आलं पाहिजे.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. सूर्यकांत वाघमारे आगे बढ़ो, सूर्यकांत वाघमारे आगे बढ़ो.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आमचं आलं पाहिजे.
लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आम्हाला घंटा पुढे घेऊन द्या.
करणाऱ्याचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
डॉक्टर बाबासाहेब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जागा हडप करणाऱ्याचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय असो.
छत्रपती
भाषा बांधलो.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा.
हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा।
आले रे आले.
पड लवकर, पड, काढ जरा साईडला.
काय करतील त्यांनी मागे जाऊ मग. हळू चला. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण. संत रोहिदास महाराजांचं सभागृह. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा. रेल्वे ओव्हरब्रिज. लोणावळ्यात रोपवे.
अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
हे इकडं मागं
वाघमारे साहब आगे बढ़ो.
हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अण्णाभाऊ साठे पुतळा, संत रोहिदास महाराजांचं सभागृह, वाल्मिक महाराजांचं सभागृह, वल्लभ तलावाचं सुशोभीकरण. याचं करायचं काय? याचं करायचं काय? याचं करायचं काय? याचं करायचं काय? आले रे आले, आले रे आले, आले रे आले. आवाज कुणाचा? आवाज.
कुणाचा? शिवाजी महाराजांच्या पुतळ्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, संत रोहिदास महाराजांचं सभागृह, वाल्मिक महाराजांचं सभागृह, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जागा हडप करणाऱ्याचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जागा हडप करणाऱ्याचा.
कोण म्हणतो देणार नाही?
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, संत रोहिदास महाराजांचं सभागृह, वाल्मिक महाराजांचं सभागृह, लोणावळ्यात बोटिंग पाहिजे, लोणावळ्यात रोपवे पाहिजे, लोणावळ्यात रोपवे पाहिजे, over bridge पाहिजे, railway over bridge पाहिजे, no parking, no parking. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा जागा हडप करणाऱ्याचा आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे त्याचं करायचं काय? अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
जय भीम के नारे पे, जय भीम के नारे पे. आले रे आले, आले रे आले.
अरे याचं करायचं काय? अरे त्याचं करायचं काय? अरे याचं करायचं काय? अरे त्याचं करायचं काय? अरे हमसे
जय भीम के नारे पे. आले रे आले, आले रे आले, आले रे आले, आले रे आले. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मिट्टी में मिल जाएगा.
जय भीम के नारे पे. आले रे आले, आले रे आले, आले रे आले, आले रे आले. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. लोणावळ्यात आहेत त्याचा आपण जाहीर धिक्कार करतो. अशा प्रवृत्तीचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. आता ही पुतळ्यासमोरची जर जागा गेली तर बाबासाहेबांच्या पुतळ्याला किती जागा शिल्लक राहती ही या अक्कलखोर माणसाला कळत नाही. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी शपथ घ्यायची आहे.
की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी भले आपलं रक्त व्हावं लागलं तरी इथली एक इंच सुद्धा जागा आपण देणार नाहीत. आज सगळ्यांनी हात वर करून
बाबासाहेब आंबेडकरांचा,
जो कोणी विचार असा डोक्यात आणा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, अरे याचं करायचं काय? अरे याचं करायचं काय?
हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, या घोषणा द्या. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. बाबासाहेब आंबेडकर खाली डोकं हा बोला की.
करायचं काय? या सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जागा हडप करणाऱ्याचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा, सिद्धार्थनगरचं सभागृह, मुशीचं सभागृह, कुंभार्लीचं सभागृह, रामनगरचं सभागृह, लोणावळ्यात रोपवे, खंडाळ्यात बोटिंग, खंडाळ्यात boating, railway overbridge, railway overbridge. Babasaheb आंबेडकरांच्या पुतळ्याची जागा हडप करणाऱ्याचा, याचं करायचं काय? याचं करायचं काय? याचं करायचं काय? जय भीम के नारे पे, जय भीम के नारे पे.
वाघमारे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वाघमारे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
उरका की लवकर. नाही लेडीज उरका, आता आम्हाला जायला.
डोंबिवलीचं सभागृह, हनुमान टेकडीचं सभागृह. अरे कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा, करायचं काय? याचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
टकराएगा, हमसे जो टकराएगा नहीं मिळणार.
हमसे जो टकराएगा. आवाज कोणाचा? आले रे आले, आले रे आले. वाघमारे साहेब आगे बढ़ो.
कोण म्हणतं देणार नाही.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
थोडस जरा माग, थोडं जरा हळूहळू हळूहळू, थोडं मागं सरका, सरका जरा मागं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
जय भीम के नारे पे, जय भीम के नारे पे. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची जागा हडप करणाऱ्याचा. बोला सर. साहेब, आता या निवेदनावरती आपण त्यांना 3 दिवसापूर्वी निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनावरती साहेब आपलं निवेदन करतील.
वाघमारे साहेबांचं जे निवेदन आहे RPIकडून आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये एकूण त्यांनी 19 मागण्या ज्या आहेत तर त्या केलेल्या आहेत. त्या सर्व मागण्यांच्या संदर्भात प्रशासन हे सकारात्मक आहे. पालिकेने या संदर्भातले बरेचसे ठराव जे आहेत तर ते पॉझिटिव्हली मान्य केलेले आहेत. त्यामुळे आधीच्या काळामध्ये काही गोष्टी काही तांत्रिक अडचणीमुळे मार्गी लावता आल्या नाहीत, परंतु आता यावेळेला आम्ही युद्धपातळीवर प्रयत्न करून यामधले सर्व मुद्दे जे आहेत तर ते सकारात्मक पद्धतीनं पूर्ण होतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मुद्दानिहाय याची काय वस्तुस्थिती आहे तर ते सुद्धा आम्ही 2 दिवसामध्ये या निवेदनाच्या अनुषंगाने लेखी स्वरूपामध्ये RPIच्या जे निवेदनकर्ते आहेत तर त्यांना आम्ही लेखी स्वरूपामध्ये सुद्धा याची सद्यस्थिती कळवणार आहोत. आणि या सर्व मागण्यांच्या संदर्भात प्रशासन जे आहे आणि काउन्सिल सुद्धा पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे आणि हे सर्व विषय मार्गी लावण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संत रोहिदास महाराजांचा.
आता आपली सभा होईल. आपण या मागण्या ज्या दिलेल्या आहेत सविस्तर आपण सभेमध्ये जाहीर मांडणारच आहोत. या बाबतीतल्या पुढील आंदोलनाची दिशा आपण त्या ठिकाणी ठरवणार आहोत. माननीय प्रशासक साबळे साहेब हे नुकतेच नव्याने रुजू झालेले आहेत. आम्ही त्यांच्याकडे ही जे निवेदन सादर केलेलं आहे सहानुभूतीपूर्वक त्याचा विचार करून या मागण्यांची पूर्तता करावी, अन्यथा 15 दिवसाने पुन्हा नगरपालिकेवरती 100 घंटे मोर्चे या ठिकाणी येतील, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी.
त्वरित सुरू करण्यात यावे. दुसरी, छत्रपती शिवाजी महाराज उद्यान रायवूड या उद्यानाचा जलद गतीने विकास करणे. तिसरी मागणी होती वलवण येथील तलावाचे सुशोभीकरण करून स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध करून देणे. चौथी मागणी होती लोणावळा खंडाळा रोपवेचे काम विनाविलंब सुरू करण्यात यावे. 5, रेल्वे ओव्हरब्रिज रेंगाळलेले काम त्वरित मार्गी लावण्यात यावे. लोणावळा शहरात पे अँड पार्किंग महर्षी वाल्मिकी यांच्या नावाने सभागृह लोणावळा नगरपालिकेच्या वतीने उभारण्यात यावे. लोणावळा नगर शहरातील वाहतुकीची अडचण येते म्हणून हटवलेल्या टपऱ्यांचे तातडीने पुनर्वसन करावे. लोणावळा शहरात चालू असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या त्याचे खोदकाम केलेले आहे ते त्वरित दुरुस्त करण्यात यावे. 19 नगरपालिका हद्दीतील महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची निर्मिती करण्यात यावी. अशा विविध प्रकारच्या 19 मागण्या आपण या विविध मागण्यांचं आपलं हे निवेदन आपण सीओ कडून दिलेले आहे.
नामांतराच्या लढाईत अनेक जण शहीद झालेले आहेत आणि म्हणून आम्हाला कोणी धमकावणी देऊन, आम्हाला कोणी हुलकाणी देऊन बाबासाहेबांचा पुतळा हडप करणार असाल तर त्याची सत्ता उलथून टाकण्याची ताकद या भीमसैनिकांमध्ये आहे. खरं तर मला अनेकांची माझी तुम्ही मागच्या आठवड्यातली मुलाखत सर्वांनी ऐकली, अनेकांचे फोन आलेत, अनेकांच्या विनंती आल्यात आणि त्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी आज भाषण करणार आहे. खरं तर माझं भाषण हे सगळेजण जागच्या जागी बसून ऐकण्यामध्ये उत्सुक होते. प्रशासक साहेबांचा आल्या आल्या मूड बदलला होता आणि त्यांच्या मार्फत एक सूचना आली की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जी जागा आहे ती पार्किंगला देता आली तर बघा. अरे तुम्हाला काहीच पुरायचं नाही. लोणावळा शहरामध्ये जर मुतारीमध्ये तुम्हाला घर बांधायची इच्छा झाली तर तुम्ही मुतारीसुद्धा नष्ट कराल, इतक्या खालच्या पातळीला राजकारण गेलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीत करण्याचा ठराव गेल्या कित्येक वर्षापासून चालू आहे.
प्रत्येक जण जो तो येतो की बाबासाहेबांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण झालेलं आहे, शिवाजी महाराजांचं पण आम्ही करू. आता 19 तारखेचा मुहूर्त दिलेला आहे, अजून टेक्निकल सँक्शन नाही, अजून डिझाईन फायनल नाही आणि छत्रपती शिवरायांच्या सन्मानासाठी भीमसैनिक मैदानात उतरलेला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसवण्याचा ठराव केला, परंतु पुतळा अद्याप बसवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या नाहीत. खंडाळ्यामध्ये नगरपालिकेची मालकीची 32 एकर जागा आहे, त्या ठिकाणी रोपवे होणार होता, तो रोपवे झाला नाही. डायरेक्ट आमच्या स्वप्नामध्ये स्काय वॉक आला आणि 333 कोटी त्या ठिकाणी खर्च केले जाणार आहेत. आणि मग लोणावळ्याकरांना काय? या लोणावळ्याकरांनी अनेक खासदार दिले, अनेक आमदार दिले, आजही आमच्या इथल्या मुलामुलींना पुण्याला शिक्षणाला जावं लागतंय. एक सुसज्ज कॉलेज नाही. एखादा पेशंट आमचा इथं सिरियस झाला तर मुंबई पुण्याला घेऊन जावं लागतं. एखादं हॉस्पिटल नाही, उपल रुग्णालय होतंय पण त्याचं दार कुठे ते कळत नाही. कुठल्या दाराने ॲम्ब्युलन्स जायची, कुठल्या दाराने मागं यायची याचं देखील काही तपशील नाही. मी प्रशासनाला 15 दिवसाची मुदत देणार आहे. जर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुशोभीकरणाचं तिसऱ्या टप्प्याचं जे काम आहे 3 कोटी 30 लाखाचं, त्याचं टेंडर येत्या 15 दिवसात काढावं, अन्यथा महिला आघाडी बेमुदत उपोषणाला बसणार आहे. आणि महिलांनी सज्ज राहायचंय की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आज आपण गुन्ह्यागोविंदाने जगत आहोत आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला जर कोण धक्का लावत असेल तर त्या ठिकाणी आपण मैदानात उतरलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण 15 दिवसात झालं नाही तर युवक आघाडीने बेमुदत उपोषण करायचं आहे आणि सगळ्या युवकांनी यामध्ये तत्परतेने पुढे यायचंय. एकाच दिवशी 3 उपोषण या ठिकाणी होतील, युवक आघाडी, महिला आघाडी आणि ज्येष्ठ नागरिक. या लोणावळा शहरातल्या ज्या मूलभूत सुविधा आहेत, आता आचारसंहिता केव्हाही लागेल आणि यांचा आज जो आपण मोर्चा तातडीने जो काढलेला आहे, आचारसंहितेच्या कामामध्ये बाबासाहेबांचे आणि महापुरुषांचे पुतळे लटकवायचे, छत्रपती शिवाजी महाराजांचं काम सुरू करायचं नाही, कारण मेच्या आतमध्ये या देशाचा पंतप्रधानाची शपथ झाली पाहिजे आणि 16 एप्रिल लोकसभेची निवडणूक जाहीर केलेली आहे. आणि या कमी कालावधीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं टेंडर निघतंय का नाही हे बघण्याची जबाबदारी माझी एकट्याची नाही. सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करीन की आपण नगरपालिकेमध्ये गेलं पाहिजे, त्या ठिकाणी हे टेंडर निघतं की नाही, टेंडर प्रसिद्ध होतं की नाही. आज जो काही निधी आपण उपलब्ध केलेला आहे, आपण आपल्या हिमतीवरती उभा केलेला आहे. बाबासाहेबांच्या आणि महापुरुषांचं पुतळ्याचं सुशोभीकरण आपण कशा पद्धतीने केलं आहे हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्याच धर्तीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचं सभा सुशोभीकरण देखील तितक्याच ताकदीचं झालं पाहिजे, ही रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे. मित्रांनो, वेळ आज सकाळपासून आपण आलेलो आहे. पत्रकारांना माझ्या भाषणाची उत्सुकता होती, परंतु बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या आड आम्ही येणार नाही, पार्किंगची व्यवस्था आम्ही तिथं करणार नाही, असे निरोप माझ्या सहकाऱ्यांनी माझ्या कानात सांगितलेले आहे. मी माझ्या सहकाऱ्यांवरती विश्वास ठेवतो की ते या सगळ्या गोष्टीची जबाबदारी घेतील आणि जर 15 दिवसामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या तिसऱ्या टप्प्याचं टेंडर निघालं नाही तर मग मात्र या मावळ तालुक्यामध्ये राजयुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांचा मी पडदा फाश केल्याशिवाय राहणार नाही, मग तो कोणत्याही राजकीय पक्षाचा असो. या विचारपीठावरून माजी राज्यमंत्री बाळा भेगडेंना मी आव्हान करतो की या लोणावळा शहराच्या विकासाकरता तुमची देखील तेवढीच जबाबदारी आहे. तुम्ही देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असेल, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, रोपवे असेल, याला निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. या मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे त्यांना देखील मी आव्हान करतो की त्यांनी देखील लोणावळ्याला भरघोस निधी दिला पाहिजे. आणि मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांना देखील आव्हान करतो की केवळ घोषणा करू नका, भाषण करू नका, लोणावळा शहराला किती निधी दिला आहे, किती निधी देणार हे जाहीर करा, अन्यथा 15 तारखेनंतर आमची आणि तुमची गाठ आहे.